तर ठाण्यातल्या कालच्या राड्यानंतर मुख्यमंत्र्यांनी देखील रात्री उशिरा प्रतिक्रिया दिलेली आहे. काय म्हणालेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पाहूया. तर ॲक्शनला रिॲक्शन असतेच असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. ठाण्यातल्या राड्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया आलेली आहे. प्रत्येक ॲक्शनला रिॲक्शनही असतेच आणि तीच रिॲक्शन काल ठाण्यात घडलेल्या प्रकाराची होती असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. मुख्यमंत्र्यांनी काल रात्री उशिरा प्रतिक्रिया दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलं की जेव्हा राज ठाकरेंच्या ताफ्यावर सुपारी हल्ला करण्यात आला त्या ॲक्शनवरची ही ठाण्यातल्या राड्याची रिॲक्शन आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. तर कालच्या ठाण्यातील राड्यानंतर संजय राऊतांनी नाव न घेता भाजपवरच हल्लाबोल केलाय. तसंच हल्लेखोरांना आव्हान देखील दिलंय. अंधाराचा फायदा घेऊन पुन्हा अशी कृत्य करू नका, हल्ला करणारे अहमद शाह अब्दालीचे लोक आहेत असं राऊत म्हणाले. तर मर्द असाल तर समोर येऊन वार करा असं देखील त्यांनी म्हटलं.
देखिए, कोई भी नेता के सभा में आंदोलन करना, इसका समर्थन मैं करूंगा नहीं, लेकिन मैं इतना ही कहूंगा कि राज ठाकरे जी के सभा में, उनके दौरे में उबाठा के लोगों ने जो गलत आंदोलन किया था, उस एक्शन का ये रिएक्शन है. आनंद दिघे साहेबांची दाढी ची धास्ती संपूर्ण महाराष्ट्राला होते, त्यांचाच चेला मी आहे. त्यामुळे या दाढीनेच त्यांची गाडी खड्ड्यात घातली ना, घातली ना.
त्यांनी मिमिक्री देखील केली तुमची.
हा मिमिक्री, आता त्यांना तेच काम आहे. बाळासाहेब असते तर तुम्हाला मी सांगतो, अशा प्रकारचं काम केलं असतं तर त्यांना जंगलात फोटोग्राफी करायला पाठवलं असतं.
अशा प्रकारचे दृष्ट लावण्यासाठी असे काही दृष्ट लावण्यासाठी असे प्रकार अहमदशाह अब्दालीची सुपारी घेतलेले लोक करणार, हे आम्ही गृहीत धरतो. मी कोणत्या पक्षाचं नाव का घेत नाही, कारण हे जे सगळं चाललं आहे हे फक्त महाराष्ट्राचा शत्रू अहमदशाह अब्दाली याच्या इशाऱ्यावरून, याच्या सुपारीवरून चाललेलं आहे. आणि हे देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याला, मिंदे मुख्यमंत्र्याला माहिती आहे. रिॲक्शन काय, ॲक्शनला रिॲक्शन काय म्हणता रे? थांबा जरा 2 महिने, मग तुम्हाला ॲक्शन रिॲक्शन काय ते कळेल. की तुम्ही काळोखाचा फायदा घेऊन काही फेकला असेल म्हणून तुम्ही वाचला, जर तुम्ही मर्दांच्या अवलाद असता तर समोर येऊन केला असता. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे पक्षातर्फे, शिवसैनिकांतर्फे, की पुन्हा अशी कृत्य काळोखात, अंधारात, लपून छपून, लांबून फेकाफेकीचे प्रयत्न करू नका. तुमच्या घरामध्ये तुमचे आईवडील वाट पाहतात, तुमची मुलंबाळं वाट पाहतात, तुमची पत्नी वाट पाहते. तेव्हा ह्या स्तरावर जर तुम्ही येणार असाल, कोणी येत असेल, अहमद शाह अब्दाली सुपाऱ्या दोन मजा बघतोय दिल्लीमध्ये.